श्री साईनाथ रुग्णालयासाठी एकावन्न लाख रुपयांचे थुलियम फायबर लेझर आणि निमो लेझर हे मशीन देणगी स्वरूपात प्राप्त झाले आहे. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा या साईबाबांच्या शिकवणीतूनच साईबाबा संस्थाननं श्री साईनाथ रुग्णालय आणि श्री साईबाबा हॉस्पिटल सुरू केलं. विविध आजारांवरील रुग्णांना येथे उपचार दिले जातात. अनेक साईभक्त त्यांच्या इच्छेनुसार साईबाबा संस्थानला विविध माध्यमातून देणगी देत आहेत. असेच एक देणगीदार साईभक्त संजीव गोयल, राहणार मोहाली, पंजाब, मुख्य कार्यकारी अधिकारी, लेफ्टर लाईफ सायन्स प्रायव्हेट लिमिटेड यांनी रुपये एकतीस लाख ऐंशी हजार आठशे इतक्या किमतीचे थुलियम फायबर लेझर तसेच एकोणीस लाख पन्नास हजार इतक्या किमतीचे निमो लेझर हे मशीन असे सुमारे रुपये एकावन्न लाख रुपये किमतीचे दोन मशीन साईनाथ रुग्णालयाला देणगी स्वरूपात भेट दिले आहेत. सदर मशीनचे पूजन साई संस्थानचे सीईओ गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते करण्यात आले. मशिनरीमुळे रुग्णालयातील व्हेरिकोज वेन, पाईल्स या आजारावर तसेच ऑर्थो सर्जरी, गायनॅक सर्जरी आदी विभागातील विविध आजारांना त्रस्त रुग्णांवर आधुनिक पद्धतीनं उपचार होण्यास मदत होणार आहे. याप्रसंगी साईबाबा संस्थान रुग्णालयाचे वैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मैथिली पितांबरे, रुग्णालयातील general surgeon doctor Ram Naik, doctor Vidya Borade, भूलतज्ञ महेंद्र तांबे, डॉक्टर गोविंद कलाटे, स्त्रीरोगतज्ञ doctor Mahendra Nemnath, doctor Nirmala Gadekar, orthosurgeon doctor Vishal Patel, कार्यालय अधीक्षक प्रमोद गोरक्ष, अधिसेविका मंदा थोरात, सिस्टर इन्चार्ज नजमा सय्यद आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना सीईओ गोरक्ष गाडीलकर यांनी राज्यभरातून रुग्णालयात येणारे गोरगरीब आणि गरजू रुग्णांना सदरील मशीनमुळे जास्तीत जास्त अद्ययावत पद्धतीनं उपचार करण्यासाठी सर्व वैद्यकीय कर्मचारी यांनी प्रयत्न करावे असं आवाहन केलं. याबरोबरच देणगीदार साईभक्तांचे आभार मानून रुग्णालयासाठी लागणाऱ्या विविध मशिनरी साईभक्तांनी रुग्णालय प्रशासन किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी संपर्क साधून देणगी स्वरूपात देण्याचा प्रयत्न करावा असं आवाहन केलंय. याप्रसंगी प्रास्ताविक डॉक्टर महेंद्र तांबे यांनी, सूत्रसंचालन सुरेश टोलमारे यांनी तर आभार मंदा थोरात आणि प्रणाली कांबळे यांनी मानले. S nine मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.